नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे palak pulao केलाय. तो palak pulao कसा केलाय ते तुम्हाला दाखवते. मी इथे palak pulao करण्यासाठी बासमती तांदूळ घेतले, पाव किलो घेतले. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तांदूळ घेऊ शकता. आणि आता हे तांदूळ मी दोन पाण्यातून धुवून घेते. हे बघा, मी दोन पाण्यात धुवून घेतलेत तांदूळ आणि आता त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे. हे बघा, पाणी घालून भिजत ठेवायचे आहेत आपल्याला हे तांदूळ. आणि आता मी पालक चिरायला घेणार आहे. हे बघा, मी इथे पालक घेतलेला आहे, पाव जुडी पालक घेतलेला आहे आणि तो पालक धुवून निवडून घेतलेला आहे, धुवून घेणार आहे. आणि मी इथे देठासकट घेतलाय पालक. मी पालक असाच नाही घेतलाय, देठासकट घेतलाय, नुसती पानं नाही घेतली. आणि आता हे धुवून झाल्यानंतर मी हा पालक चिरून घेणार आहे. हे बघा, मी इथे ना पालक धुवून घेतलेला आहे. आता मी हा पालक चिरून घेणार आहे, असा रफली चॉप करणार आहे. आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे पालक. हे बघा, पालक असा चिरून झालेला आहे. आता तो मी मिक्सरच्या भांड्यात घालते. हे बघा, मी इथे मिक्सरचं भांडं घेते, ते छोटंच घेते कारण वाटून पालक वाटून झाल्यानंतर खूप कमी होणार आहे. हे बघा, असं मिक्सरमध्ये घालून घ्यायचंय. आणि मिक्सरच्या भांड्यात काय करायचंय, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा आहे तो घालायचा आहे, सात आठ लसूण पाकळ्या घालायच्या आहेत त्यामध्ये. आणि आता मी हे सगळा पालक त्यामध्ये घालून मिक्सरला लावून घेणार आहे, त्याची पेस्ट करून घेणार आहे. त्यामध्ये मी या तीन मिरच्या घालणार आहे. या भातामध्ये म्हणजे पालक पुलावमध्ये दुसरं तिखट काहीच घालणार नाहीये. हे बघा, आता हे मी पेस्ट करून घेते. हे बघा, पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. त्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची घातलेलं आहे. आणि आपण आता पालक पुलावमध्ये दुसरं तिखट काहीच घालणार नाहीये. आता आपण पुलाव फोडणी घालायला घेऊया. फोडणी घालण्यासाठी तेल घालतेय. तीन ते चार टेबलस्पून तेल आहे हे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा हिंग घालतेय, अर्धा चमचा जिरं घालतेय आणि एक तमालपत्र घालतेय, चार मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा घालतेय आणि सगळं परतून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर काय करायचंय, हे दोन कांदे आहेत मीडियम आकाराचे, लांब चिरून घेतलेले, ते कांदे त्यामध्ये घालते.
हा बघा, कांदा छान परतून झालेला आहे आणि आता त्यामध्ये मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो असा थोडासा जाडसर असा चिरून घेतलाय तो घालते आणि कांदा टोमॅटो घालून झाल्यावरती परतवून घ्यायचंय. टोमॅटो परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी भाज्या घालते. हे एक गाजर आहे, बारीक चिरलेलं गाजर आहे आणि त्यानंतर सात ते आठ फरसबी आहे, त्या अशा बारीक चिरलेले आहेत, ते घालून घ्यायचे. त्यामध्ये तीन चार मटार असे सोलून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत, ते आपण घालायचे. हे सगळं आपण छान असं परतून घ्यायचंय. एक पाच मिनिटांसाठी आपण त्याच्यावर झाकण घालून ठेवूया. थोड्या वेळाने आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजीला वाफ धरलेली आहे. मी मगाशी याच्याबरोबर बटाटा टाकायला विसरले. आता आपण दोन छोटे बटाटे किंवा एक मीडियम बटाटा तुम्ही टाकू शकता. तो बटाटा त्यामध्ये टाकायचा आहे. आणि हे परतून झाल्यावर काय करायचं आपण, हे बघा, पालक प्युरी जी आपण केली होती ना ती त्यामध्ये घालून घेते. नंतर आपण ह्यामध्ये पाणी ओतून घेऊ घ्यायचंय. आपण भाताला जे पाणी घालणार आहोत ना ते पाणी त्यामध्ये ओतून घ्यायचं. पालक घालून झाल्यानंतर आपण पुन्हा थोडा वेळ त्याच्यावरती झाकण घालून ठेवायचे. थोडी पालकाला असा वाफ लागू दे. थोड्या वेळाने झाकण उघडून बघूया. किती छान वाफ लागली आहे पालकाला सुद्धा. आता काय करणार आहे मी, ह्यामध्ये आता जे तांदूळ मी भिजत ठेवले होते ते तांदूळ त्यामध्ये घालून घेणार आहे. तांदूळ सगळे आपण ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि थोडा मी गॅस मोठा करते. आणि इथे मिक्सरच्या भांड्यात आपण पालकाची प्युरी केली होती ना, त्यामध्ये मी एक कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपण एक कप तांदूळ घेतले, त्याला आपल्याला दोन कप पाणी लागणार आहे. त्यातलं एक कप मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आणि हे बघा, अजून एक कप आपण घालून घेऊया. तांदूळ सगळे आपण त्यातले काढून घ्यायचे. बघा कसा पालकाचा हिरवागार कलर आलेला आहे. ह्याच्यानंतर तुम्ही आता भात बघाल ना तर भात खूप सुंदर दिसणार आहे. आणि आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालतेय.
अर्धा चमचा हळद घालते आणि एक टीस्पून किचन किंग मसाला घालते. हे सगळं घालून आपण ढवळून घेऊया. आणि भाताला उकळी येईपर्यंत थोडा वेळ आपण गॅस मोठा ठेवायचा आहे. हे बघा, इथे ना भाताला उकळी आलेली आहे. आता मी त्याच्यावरती झाकण घालून ठेवते आणि मंद गॅस करून भात शिजायला ठेवते. मध्ये मध्ये मी थोडासा परतवून घेणार आहे, नाहीतर भात खाली लागण्याची शक्यता असते. थोड्या वेळाने एकदा आपण भात परतवून बघूया. हे बघा, भाताला छान उकळी आलेली आहे. आता आपण भात झाल्यावरती झाकण उघडून बघूया. थोडा आता भात झाकून ठेवूया. झाकण उघडून बघते मी. मी काय केलंय, ह्या स्टेजला तवा ठेवलाय खाली आणि आता भात होईपर्यंत आपण झाकण नाही उघडायचंय. तवा जर ठेवला नाही तर थोडासा तरी भात खाली लागण्याची शक्यता असते. तवा तापेपर्यंत मी गॅस मोठा ठेवलेला आहे. आता हे झाकण घालून ठेवते त्याच्यावर. थोड्या वेळाने मी गॅस कमी करते. हे बघा, आपण थोड्या वेळाने झाकण उघडून बघूया. आहा, किती सुंदर झालाय बघा palak pulao, मस्त झालाय. कलर सुद्धा इतका छान दिसतोय ना. चला आता थोड्या वेळाने मी हा palak pulao सर्व करणार आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया आपण. मी आता palak pulao सर्व करायला घेते.
हा बघा, palak pulao मी तयार केलेला आहे. किती सुंदर झाला आहे बघा palak pulao, मस्त झालाय. सुगंध तर इतका छान सुटलाय ना त्याचा, काय विचारू नका, सुंदर आहे. आणि हे बघा, पालक म्हटलं की पनीर हवंच ना आपल्याला. मग मी इथे पनीरनी थोडंसं गार्निश करते. तुम्ही एकदा करून बघा. आता थंडीच्या दिवसात पालक खूप छान मिळतो. तुम्ही याला पालक पनीर राईस म्हणालात तरी काही हरकत नाहीये. खूप छान झालंय. पालक पनीर भात किंवा पालकाचा palak pulao काय सुंदर झालाय बघा. चला तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.